नमस्कार, लीनाचं स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला ताकाची कढी कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. ताकाची कढी बनवण्यासाठी इथे मी 2 मोठी वाटी ताजे ताक घेतलेलं आहे. कढी मिळून येण्यासाठी याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालूया. पिठाची गुठळी राहू नये म्हणून व्यवस्थित पीठ मिक्स करून घेऊया. बेसन पीठ घालणे गरजेचे आहे. बेसन पिठामुळे कढी छान मिळून येते. जर बेसन पीठ घातले नाही तर कढी फोडणी दिल्यानंतर उकळत असताना ती एकजीव झालेली दिसते, पण थंड झाल्यावर खाली ताक व वर पाणी असं दिसतं. असं होऊ नये म्हणून बेसन पीठ घालणे गरजेचे आहे. बेसन पीठ छान मिक्स करून झालेलं आहे. कढईमध्ये अर्धा पळी तेल घालूया. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा जिरे, जिरे उमलले की थोडेसे मेथीदाणे घालूया. 5 ते 6 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालूया. लसणाच्या पाकळ्या छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. लसूण हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून झाल्यानंतर थोडासा हिंग, कढीपत्त्याची पाने आणि 2 हिरव्या मिरचीचे तुकडे घालून अर्धा ते 1 मिनिट परतून घेऊया. मिरची कढीपत्ता परतून झाल्यानंतर पाव चमचा हळद घालूया. हळदीची कच्ची चव जाईपर्यंत परतून घेऊया. हळद अर्धा ते 1 मिनिट परतून झाल्यावर हलवून घेतलेलं ताक घालूया. हलवून घेऊया. किंचितसं पाणी घालूया. थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून एकसारखे हलवत राहूया, म्हणजे कढी आपली फुटणार नाही. कढी उकळत असताना गॅसची आच कमीच ठेवायची आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर बेसन पीठ आपलं शिजलेलं आहे. कढीचा मस्त सुवास येतोय. गरम गरम भाताबरोबर आंबट गोड चवीची ताकाची कढी खाण्यासाठी तयार आहे. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाचं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.